रोजच्या जेवणाची चव दुप्पट होण्यासाठी आपण त्यामध्ये काही मसाले वापरतो आणि हे मसाले आपण बाहेरून विकत आणतो. पण आजकाल आपण ऐकतोय की त्या मसाल्यामध्ये खूप सारं केमिकल आहे जे आपल्या तब्येतीसाठी अजिबात चांगलं नाही आहे. घरच्या घरी वर्षभर टिकणारा ऑल इन वन असा आज आपण एक मसाला बनवतोय. अतिशय सुरक्षित पद्धत आहे आणि घरीच बनवल्यामुळे तो वापरायला काहीच टेन्शन नाही. आपण कुठल्याही पदार्थामध्ये हा मसाला वापरू शकतो. अगदी पुलाव असेल, व्हेज नॉनव्हेज कुठल्याही पदार्थामध्ये तुम्ही हा मसाला वापरू शकता. सगळ्यात आधी आपल्याला पॅनमध्ये शंभर ग्रॅम धणे घालायचे आहेत. धणे मी हे स्वच्छ करून घेतलेले आहेत. अगदी लो हीटवरती हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. याचा खूप जास्त कलर बदलला नाही पाहिजे. हलकंसं गरम झालं, हलकासा कलर बदलला की हे धणे आता व्यवस्थित भाजलेत. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतेय. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. पन्नास ग्रॅम जिरे मी इथे घेतलेले आहेत. याचं सगळ्याचं साहित्य आणि प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. साधे जिरे पन्नास ग्रॅम मी इथे घेतलेले आहेत आणि त्याच पॅनमध्ये दहा ग्रॅम शहाजिरे घालायचे आहेत. दोन्हीची चव, दोन्हीचा फ्लेवर वेगळा वेगळा असतो. बडीशेप यामध्ये दहा ग्रॅम घालायची आहे. हे आपल्याला लो हीटवरती भाजून घ्यायचं आहे. अजिबात याचा कलर बदलायचा नाही किंवा खूप जास्त भाजायचं नाही आहे. जास्त जर भाजलं गेलं तर मसाल्याची चव कडवट लागू शकते. त्यामुळे हलकंसं गरम करायचं आणि हे आपल्याला त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. पॅन जर जास्ती गरम झाला असेल तर तो थोडासा थंड करून घेऊ शकता. यामध्ये मी आता दहा ग्रॅम स्टार फूल घातलं आहे, दहा ग्रॅम दालचिनी घातलेली आहे आणि दहा ग्रॅम आपल्याला इथे मसाला वेलची घालायची आहे. हे थोडे जाड जाड मसाले आहेत त्यामुळे हे मी एका वेळेला घातलेले आहेत. हे देखील हलकेसे मी यामध्ये गरम करून घेते आहे. प्रत्येकाची मसाला बनवण्याची पद्धत वेगळी असते. तुम्ही यामध्ये कुठला मसाला अजून घालता किंवा कुठला मसाला एखादा यामध्ये घालत नाही, मला कमेंट करून नक्की सांगा. हा मसाला बनवताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे जास्ती भाजायचं नाही आहे ह्याला. आपल्याला हे मसाले भाजायचे नाहीत, हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत लो हीटवरती पूर्णपणे. हे सगळे मसाले मी एकाच प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता त्या पॅनमध्ये दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम वेलची घालायची आहे आणि दहा ग्रॅम यामध्ये काळी मिरी घालायची आहेत. हे सगळे मसाले आपण एकत्र भाजू शकत नाही, कारण काही मसाल्यांना भाजायला थोडासा वेळ लागतो, काही मसाले पटकन भाजले जातात. त्यानुसार आपल्याला हे सगळे मसाले सिक्वेन्सनी भाजून घ्यायचे आहेत. वेलची छान फुलली, हे मसाले व्यवस्थित भाजले गेले की त्यामध्ये जायफळ घालायचे आहे. तीन ग्रॅमचं एक छोटंसं जायफळ ते फोडून मी यामध्ये घातले, म्हणजे ते पटकन भाजलं जाईल. हलकंसं आता हे छान असं भाजलं गेलं आहे, गरम झालं आहे. आता हे मी थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेते.
सगळे मसाले मी इथे आता भाजून घेतलेत. सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला तमालपत्र भाजून घ्यायचं आहे. तमालपत्र भाजायला वेळ लागत नाही, फक्त ते थोडंसं चिवट किंवा असं मऊ पडलेलं असतं, त्यासाठी थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे जे मसाले आपण बनवून घेतलेले आहेत हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर फॅनखाली तुम्ही हे थंड करून घेऊ शकता, पण पूर्ण थंड झाल्याशिवाय हे आपल्याला बारीक करायचे नाहीत. मसाले मी इथे पूर्ण थंड करून घेतलेत. हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. मसाला बारीक करत असताना आपल्याला छोट्या भांड्याचाच वापर करायचा आहे, कारण छोट्या भांड्यामध्ये छान फाईन अशी पावडर होते, तेवढी त्या तुलनेत मोठ्या भांड्यामध्ये होत नाही. त्यामुळे मी इथे छोट्या भांड्यामध्ये दोन ते तीन बॅचमध्ये हे बारीक करून घेते. हे आपल्याला छान फाईन असं बारीक करून घ्यायचं आहे, अजिबात जाडसर ठेवायचं नाही. मसाला छान असा बारीक झाला आहे. हा मसाला मी इथे गाळणीमध्ये थोडासा चाळून घेते, कारण त्यामध्ये काही मोठे मोठे कण असतील तर ते निघतील, त्यासाठी गाळणीमध्ये हे आपल्याला छान असा चाळून घ्यायचा आहे. या मसाल्याचा सगळ्या घरभर सुवास दरवळतोय. अप्रतिम असा हा मसाला बनलाय. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवून बघा. हा गाळून घेतलेला जो वरतीचा चोथा राहतो, जे मोठे मोठे कण राहतात, हे आपल्याला परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. आणि जो बाकीचा मसाला बनवायचा आहे तो देखील मी यामध्येच घालून घेते. म्हणजे हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तीन बॅचमध्ये हा आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. हा पूर्ण मी सगळा चाळून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी जो चोथा राहतो तो टाकून न देता इतर कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही असाच हा वापरू शकता. मसालाच आहे तो, टाकून देण्याची गरज नाही आहे. फक्त यामध्ये मिक्स करू नका, म्हणजे आपल्याला फाईन पावडरचा हा मसाला मस्त असा बनवून तयार होतो. हा मी सगळा एकसारखा करून घेते. हा मसाला वर्षभर आरामात टिकतो, पण मी सजेस्ट करेन की एक तीन चार महिन्यांनी हा फ्रेश मसाला बनवत राहा, म्हणजे आपल्या भाज्यांमध्ये त्याचा जो सुवास आहे तो अजून छान येतो. खूप जास्ती दिवस झाल्यामुळे त्याचा सुवास कमी होणार नाही. मस्त असा हा आपला अप्रतिम ऑल इन वन असा गरम मसाला तयार आहे. व्हेज नॉनव्हेज असेल, पुलाव असेल किंवा कुठलाही पदार्थ असेल, त्यामध्ये हा जर मसाला गेला तर तुमच्या जेवणाची चव अजून दुप्पट होईल. या प्रमाणात पाव किलो हा मसाला बनवून तयार होतो. मोठ्या बरणीमध्ये हा पूर्ण मसाला भरून ठेवा आणि रोजच्या जेवणासाठी एका छोट्या डबीमध्ये हा मसाला काढून ठेवायचा आणि हवं तेव्हा छोटी डबी तुम्ही त्या मसाल्याची वापरू शकता. अप्रतिम असा सुवास असणारा आपला गरम मसाला तयार आहे. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.